खुलजा सिम सिम. गोष्टींच्या खजिन्यामधून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे मुन्नी आणि मिठाई. चला गोष्ट सुरू करूया. मुन्नी अजिबात खुश नाही. का? कारण तिचे बाबा ट्रक चालवतात, त्यामुळे ते घरी क्वचितच असतात. बाबांनी घरीच राहावे अशी मुन्नीची इच्छा असते. बाबांना मुन्नीने आनंदी राहावे असे वाटते. मुन्नीला मिठाई आवडते म्हणून बाबा तिच्यासाठी मिठाई आणतात. मुन्नी, मणेरचे लाडू खाशील का? नाही. मुन्नी, तू सिलावचा खाजा खाशील का? नाही. मुन्नी, रुन्नी सैदपूरची बालुशाही खाशील का? अजिबात नाही. मग काय खाणार? मुन्नी म्हणाली, मी खीर खाईन तुमच्या बरोबर आणि तुम्ही आमच्या सगळ्यांसोबत खीर खा.